सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत तालुक्यातील आदिवासी बांधवांचा मोठ्या प्रमाणात शिवसेनेत प्रवेश. कर्जत तालुक्यातील कळंब जिल्हा परिषद विभागातील ग्रुप ग्रामपंचायत खांडस व नांदगाव येथील मौजे गावंडेवाडी, टेपावाडी, चाफेवाडी, भोमलवाडी, भोपलेवाडी येथील शेकडो आदिवासी बांधवांनी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. माजी उपतालुका प्रमुख दिनेश भोईर यांच्या पुढाकाराने 30 सप्टेंबर रोजी हा प्रवेश शिवसेनेच्या कर्जत येथील मध्यवर्ती कार्यालयात झाला. या कार्यक्रमात शिवसेनेचे अनेक ज्येष्ठ नेते उपस्थित होते. व्यासपीठावर रायगड जिल्हा सल्लागार गजानन पाडके, तालुका संपर्क प्रमुख भिवसेन बडेकर, तालुका संघटक बाबू घारे, विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, माजी तालुका प्रमुख राजाराम शेळके, कळंब उपतालुका प्रमुख असीम बुरे, पात्रज उपतालुका प्रमुख बाजीराव दळवी, माजी विभाग प्रमुख माधव कोळंबे, कळंब जिल्हा परिषद विभाग प्रमुख लक्ष्मण पोसाटे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी शिवसेना, युवासेना, आदिवासी समाज बांधव व अनेक स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने जमले होते. शिवसेनेत प्रवेश करणाऱ्या आदिवासी समाजातील प्रमुख व्यक्तींच्या यादीत काळूराम भगत, लहू वारगडे, सूरज निरगुडे, आकाश वारगडे, गणेश पादीर, हरी हिंदोळा, समीर पादीर, गोविंद पारदी यांच्यासह अनेक इतर आदिवासी समाजातील प्रमुख व्यक्तींचा समावेश होता. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून, त्यांच्या कार्यप्रणालीवर प्रेरित होऊन आणि उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना पक्षात प्रवेश केला. या प्रवेश कार्यक्रमात माजी तालुका प्रमुख राजाराम शेळके यांनी सांगितले की आदिवासी समाजाचे प्रश्न शिवसेना नेहमीच प्राधान्य देत आली आहे. येणाऱ्या काळात आदिवासी बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेना ही सदैव तत्पर राहील. शिवसेनेला आदिवासी समाजाचा मोठा पाठिंबा. उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात शिवसेनेत सामील होत आहेत. तालुक्यातील अनेक वाड्यापाड्यातील आदिवासी समाजाने सावंत यांच्या कामगिरीवर विश्वास ठेवला आहे. आदिवासी बांधवांच्या प्रश्नांवर वेळोवेळी आवाज उठवला आहे आणि त्यांना सर्वतोपरी मदत केली आहे, असे आश्वासन शिवसेना नेतृत्वाने दिले आहे. या कार्यक्रमाने कर्जत तालुक्यात शिवसेनेची पकड अधिक मजबूत झाली आहे. विशेषतः आदिवासी समाजाचा वाढता पाठिंबा हा आगामी निवडणुकींमध्ये महत्त्वाचा ठरणार आहे.
महाराज की जय! भवानी!
अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
शिवसेना!
उद्धव साहेब ठाकरे.
सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो.
सिंहाचा वाटा आमचा नसून, माझा नसून, हा सिंहाचा वाटा उचललेला आहे आणि तो विडा उचलला आहे तो आदिवासी बांधवांनी. आणि का आदिवासी बांधव आमच्याकडे येतात? म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आदिवासी बांधवांचा ओघ जो चाललेला आहे त्याचा पुरावा आदिवासींनी मागच्या झालेल्या लोकसभेला दिलेला आहे. त्याचे स्पष्टीकरण आता द्यायची तशी काही गरज नाही, तरी पण तुम्हाला सांगतो का या सरकारने जो चालवलेला जो छळवाचा आहे आदिवासी बांधवांपासून, तर अगदी बौद्ध समाज असेल, मग त्याच्यामध्ये मुसलमान समाज असेल आणि मग मराठी समाज असेल, या सगळ्या थराच्या समाजाला वेठीस धरायला सुरुवात या सरकारने केलेली आहे. आणि ते आत्ता तळागाळातील आदिवासी बांधवांनी त्यांच्या ते लक्षात आलेलं आहे आणि आता त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे का लोकसभेला आम्ही जो विडा उचललेला आहे तो पूर्ण करण्याचा निश्चय करण्याची खात्री देण्यासाठी आता कळंब जिल्हा परिषद वार्ड, पाथरज जिल्हा परिषद वार्ड या वार्डातले संपूर्ण आदिवासी नितीनदादा सावंत यांना आमदार करण्यासाठी ते इथे आलेले आहेत आणि हा ओघ आमचा सतत चालू राहणार आहे. आणि तुम्ही विचारलं का किती वाड्या शिल्लक आहेत, तर अगदी पाथरज आणि कळंब जिल्हा परिषद वार्डला आता कळंब जिल्हा परिषद वार्डमधून मोजून हाताच्या बोटावर मोजणारा 2-5 वाड्या शिल्लक राहिलेल्या आहेत. बाकी सर्व आदिवासी बांधवांचा वाड्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. उरलेल्या वाड्या काही 2-3 दिवसातच आम्ही त्यांचा प्रवेश करू. आता आमचा झंझावत जिल्हा परिषद वार्ड पाथरजमध्ये सुरू होणार आहे आणि आता तिथला तो झंझावत दाखवत दाखवत नितीन दादांना जो निवडून द्यायचा, विजय करण्याचा जो विडा आम्ही उचललेला आहे तो पूर्ण करण्यासाठी तुमच्या माध्यमातून मी जनतेस सांगतो की या उद्धव साहेबांच्या पाठी राहा, माजी मुख्यमंत्र्यांच्या पाठी राहा, ते खंबीरपणे तुमच्या पाठीशी होतं. कोरोना काळामध्ये त्यांनी अगदी तळागाळातील माणसाला घरी बसले जरी होते तरी प्रत्येकाला न्याय दिला, प्रत्येकाच्या हाकेला धावून गेले आणि त्यांचा हात मजबूत करण्यासाठी आम्ही तो विडा उचललाय का नितीन दादा सावंतला आमदार करायचा म्हणजे करायचा, संपला विषय.
हे बघा, येणाऱ्या निवडणुकीचे झंझावात या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये चालू झालेला आहे. आज शिवाला येथे कळंब जिल्हा परिषद वार्डमधील आदिवासी बांधवांनी पक्षप्रवेश मोठ्या संख्येने केलेला आहे. निवडणूक जशी वारे व्हायला लागलेलं आहे तसं नितीनदादांचं लोकांच्या मधील आणि आदिवासी बांधवांमधील जे काही व्यक्तिमत्व आहे ते उकलून यायला सुरुवात झालेली आहे आणि त्या अनुषंगाने तालुक्यामधील आदिवासी बांधव जे काही हे सरकार त्यांच्या आरक्षणावरती घाला घालत आहे त्याच्या अनुषंगाने त्याच्या विरोधार्थ येणाऱ्या जी झालेली आता लोकसभा आहे, आपण पाहिलं असेल की लोकसभेला आदिवासी बांधव असतील खूप मोठ्या प्रमाणे मशालीला मतदान करून या मतदारसंघामध्ये 18,000 मतांचं मताधिक्य दिलं. तेच ह्या येणाऱ्या विधानसभेला चित्र घडणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये नव्या रूपाने, नव्या दिलाच्या आणि नव्या जोशाने नितीनदादा सावंत या कर्जत खालापूरचे आमदार होणार आहे.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.